नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बावीस लाखामध्ये फक्त one B H K flat, साडेपाचशे स्क्वेअर फूट साईज आहे. फुलाबाई बनसोडे हॉस्पिटलकडे विक्रीसाठी आलेला आहे. अंबाजोगाई रोडला आहे, सेकंड फ्लोअरवरती आहे. खूप सुंदर फ्लॅट आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला पाहायचं असेल नक्की संपर्क करा. बावीस लाख रुपये फायनल रेट आहे. लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती मिळेल. आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर आपल्याला आपल्या ऑफिसला नोंद केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे one B H K flat बावीस लाख रुपयेमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, साडेपाचशे स्क्वेअर फूट फ्लॅटची साईज आहे. अंबेजोगाई रोड, फुलाबाई बनसोडे हॉस्पिटलकडे हा one B H K flat आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव चाळीस अठरा शहाऐंशी झिरो पाच, त्र्याण्णव सत्त्याऐंशी झिरो नऊ हा दोन नंबर आहेत. त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी विक्री करायची असेल, खरेदी करायची असेल, त्यांनी आपल्या नंबरवरती संपर्क करू शकताय. आपलं ऑफिस आहे औसा रोड, खर्डेकर स्टॉपला. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करून प्रॉपर्टीविषयी माहिती मिळवू शकता. ज्यां जे कोणी एजंट असतील, ब्रोकर असतील, तेही आपल्यासोबत संपर्क करू शकतात. त्यांच्याकडे जे प्रॉपर्टी अवेलेबल आहेत, आपल्याकडे जे प्रॉपर्टी अवेलेबल आहे, त्या संदर्भात तुम्हाला चर्चा करता येईल. त्याची त्यासाठी तुम्ही आपल्या ऑफिसला व्हिजिट करू शकताय. सरांशी चर्चा करून तुम्हाला प्रॉपर्टी जे काही आहे ते दाखवण्यात येतील. तर मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती मिळेल. खूप चांगल्या लोकेशनमध्ये फ्लॅट आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही.